जन्मले बाळ काळ सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली आई, अनुसयेने वाजवली टाळी. चौथ्या दिवशी बोलली आई, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कालींचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. सहाव्या दिवशी कालींचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, जिथे सोनेरी मंडप लाल. सातव्या दिवशी सटवाईचा महाल, जिथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीव श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीव श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीव श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीव श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो जो. जो बाळा जो जो रे जो जो. जो बाळा जो जो रे जो जो.